श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझी बाजू राखण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. ज्या ज्या लोकांनी तुझ्यासाठी खूप काही वाईट शोधले आहे ते तुला प्रत्यक्षात कधीही पाहायला मिळणार नाही, कारण तुझ्या मनातली भीती दूर करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आज अत्यंत शुभ परिवर्तन घडवणारे काही विचार आणि काही आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझ्या भाग्यात काही चमत्कारिक गोष्टी घडणार आहे, ज्याचा विचार देखील तू या क्षणाला करू शकत नाहीस. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनातील वेदना, दुःख हरण करण्यासाठी मी हा संदेश घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. मला तुझ्या मनातील त्या प्रत्येक वेदना, ज्यांनी तुझे मन दुखावले आहे, अशा लोकांनी दिलेल्या पीडा, वेदना, त्रास ते सर्व काही संपवून टाकायचे आहे. कोण तुझा विरोध करतो आणि मनापासून कोण तुझ्यासाठी वाईट चिंततो ते माझ्यापासून लपलेले नाही. पण आज वेळ आहे ती शांततेत घालवायची. कुणालाही तुझी दया का येत नाही? मग माझ्या देवानेही माझ्याकडे पाठ फिरवली आहे का, असे तुझ्या मनात वारंवार येत आहे. पण मी तुझ्याकडे कधीही पाठ फिरवली नाही, तर मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. या माझ्या अभयवचनावर मनापासून विश्वास ठेव. बाळा, आज जर पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने ऐकत राहिलास तर तुझ्या मनावर त्याचे सकारात्मक परिणाम दिसू लागतील. तुझ्या वेदना हरण होतील. तुला काळजी करण्याची आवश्यकता नाही. पुढील काळ येणारा तुझ्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेला आहे. जे कोणी आपल्या पितृदेवतेसाठी जे काही करत आहेत, श्रद्धाभावाने त्यांनी ते केले आहे, ते सर्व काही स्वीकार करण्यात येणार आहे. मनातील चिंता, दुःख आणि वेदनेचा अंत करण्यासाठी तुझा स्वामी आज तुझ्यापुढे आला आहे. या संदेशाचा माध्यम म्हणून मी तुला निवडले आहे. बाळा, आज मी जेव्हा तुझी निवड या संदेशाला ऐकण्यासाठी केली आहे तेव्हा लक्षात ठेव की मी तुझ्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तर तुझ्या ज्या काही वेदना आहेत, त्रास आहेत आणि तुझ्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ततेसाठी तुला आशीर्वादित करण्यासाठी आज मी तुझ्यापुढे आलो आहे. मला माहीत आहे की तुला खूप काही गोष्टींच्या चिंता आधीच भेडसावत आहेत, पण काळजी करू नकोस. आर्थिक संपन्नता लवकरच प्राप्त होणार आहे. मनातील रुखरुख थांबेल आणि तुम्ही अधिक पुढे जाऊ शकाल. मला तुमच्या मनातील त्या सर्व काही गोष्टी न बोलताही कळू शकतात. तुला माहीत आहे, तू तुझ्या देवाला महान म्हणतोस ना, मग संपूर्ण विश्वास ठेव की तुझा देव सर्व काही चांगलंच घडवून आणणार आहे. तुम्हाला माहीत नसेल इतके तुमचे मनातील मी जाणू शकतो. मी तुमचा परमात्मा आहे. सर्व काही माझ्या चरणाशी तुमच्या चिंता समर्पित करा आणि निश्चिंत राहा. मनातील सर्व काही माझ्यासमोर मोकळे करा, कारण मी तुमच्यासाठी ते सर्व काही अशक्य घडवून आणू शकतो. फक्त तुम्ही चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा आणि आपल्या कर्मांना पूर्ण करत राहा. जिथे कर्म थांबतील तिथे गती नाही, म्हणून कर्म करत राहा. कर्मांमुळेच पुढील गती आहे. जिथे जिथे तुम्हाला आशीर्वादांची आवश्यकता आहे तिथे तिथे तुम्हाला तुमच्या कर्मांमुळे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या मनातील दुःख, यातना संपून जाणार आहेत. मला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहे. मला तुमची मदत करायची आहे. मग मी कोणत्याही स्वरूपात ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, कारण ती तुमच्यापर्यंत पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही ती स्वीकार कराल तेव्हा तुम्ही आनंदाने नाचू लागाल, कारण मला माझ्या बाळांची काळजी आहे आणि मी त्यांना जे काही देऊ शकतो ते योग्य वेळेवर त्यांना मिळणार आहे.
आज तुम्ही ज्या प्रतीक्षेत आहात तेच पुढील काळात तुमच्या जवळ असेल. मला माहीत आहे, काही कर्जमुक्त होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. होय, पुढील काळ असा सुखद आणि आनंदाचा असेल की तुम्ही कर्जमुक्त व्हाल आणि आनंदी असाल. मला तुमच्यासाठी जे काही करायचे आहे ते आज तुमच्यापासून काही लपलेले असेल, काही पडद्याआड असेल, पण ते सर्व काही घडेल ज्याची तुम्ही मनोमन इच्छा करत आहात. कोण तुमच्याबद्दल काय बोलत आहे किंवा कोण तुमच्यासाठी ताणतणाव निर्माण करू इच्छित आहेत त्यांच्याकडे लक्ष देणे सोडवा आणि आपल्या कर्मांमध्ये लक्ष पुरवा, कारण जे कोणी कर्म करतात त्यांच्यासाठी सर्व काही आम्ही निर्माण करू शकतो. आम्ही तुमच्यासाठी तेच देणार आहोत, तेच करणार आहोत जे तुमच्यासाठी योग्य आहे. आज जिथे तुम्ही आहात तिथे येण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत त्यात देवाची साथ तुम्हाला निरंतर आहे. म्हणूनच आज तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सुखद क्षण, ते आनंदाचे क्षण पाहत आहात, कारण तुमचा विश्वास तुमच्या देवावर संपूर्णपणे असावा अशी मी तुम्हाला इच्छा व्यक्त करतो. कारण जेव्हा जेव्हा तुमचे मन संपूर्णपणे तुमच्या परमेश्वराच्या, तुमच्या भगवंताच्या प्रती लीन असते, समर्पित असते, तेव्हाच तुम्ही पुढे जाण्याचे मार्ग शोधू लागता आणि ते तुम्हाला दिसू लागतात. कारण देवाची दया, देवाची कृपादृष्टी तुमच्यावर होते आणि तुम्हाला ते मार्ग दाखवल्या जातात. माझ्या बाळा, तुझ्या हातून कुठलीही चूक झालेली नाही. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात तेच निरंतर करत राहा, कारण या कर्मामुळेच तुम्हाला गती आहे आणि तुम्ही निश्चिंत राहा, कारण मी तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणेल ज्या गोष्टी आज तुम्हाला अशक्य वाटत आहेत. मनातील भीती काढून टाका, कारण देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. आज मोठा दिवस आहे. आज तुमच्यासाठी तुमच्या पितृंचा आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तुम्हाला ज्या क्षणाला मिळेल त्या क्षणापासून तुमच्या पितृंची कृपादृष्टी तुमच्यावर असेल. तुमचे कुटुंब सुखी होईल, तुम्ही आनंदात असाल आणि तुमच्यावर भरभराटीचा आशीर्वाद देण्यात येईल.
पिढ्यान पिढ्यांचे कष्ट संपवण्यात येतील आणि तुम्ही कष्टमुक्त व्हाल, कारण देव तुमची काळजी घेतो, भगवंत तुम्हाला सुरक्षित करतो, तुम्हाला आनंदित ठेवतो आणि तुमच्यासाठी मार्ग उघडे करतो. त्या मार्गावर पुढे चालत राहा, कारण तो देवाने दाखवलेला मार्ग आहे. तुमच्या भाग्यात चमत्कार फक्त तुमचा देव आणि देवच घडवून आणू शकतो. जर स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर आणि पितृंच्या आशीर्वादांवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच होय, माझा माझ्या देवावर, माझ्या भगवंतावर आणि माझ्या पितृदेवतांवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज जे कोणी पितृंचे श्राद्ध, तर्पण सर्व काही करत आहेत त्यांच्या सर्व काही इच्छा त्यांच्या पितृदेवता स्वीकार करोत आणि त्यांच्या आयुष्यात सदैव सुख, आनंद आणि भरभराटीचे आशीर्वाद पितृदेवतांमुळे आणि स्वामींमुळे येवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.